श्रीरामपूर - नेवासा रोडवर ट्रक आणि दुचाकीचा भीषण अपघात. ट्रकच्या धडकेत महिला ठार, पती गंभीर जखमी. श्रीरामपूर शहरातील नेवासा रोडवरील ओव्हरब्रिजवर दुपारी झालेल्या भीषण अपघातात एका महिलेचा जागीच मृत्यू झालाय, तर त्यांचे पती गंभीर जखमी झालेत. या अपघातामुळे ओव्हरब्रिजवर दोन्ही बाजूनी वाहनांच्या लांबच लांब रांगा लागून काही काळ संपूर्ण वाहतूक ठप्प झाली होती. नेवाशाच्या दिशेने भरधाव जाणाऱ्या ट्रकने दुचाकीला पाठीमागून जोरदार धडक दिल्यानं हा अपघात घडला. या दुर्घटनेमध्ये मीना राजेंद्र सोनार, वय अंदाजे 60 वर्ष, राहणार गोपीनाथ मगर, श्रीरामपूर यांचा घटनास्थळीच मृत्यू झाला. मिळालेल्या माहितीनुसार मीना सोनार आणि त्यांचे पती राजेंद्र नारायण सोनार हे आपल्या नातवाच्या वाढदिवसानिमित्त चांदा येथे जात होते. नेवासा रोडकडे जाणाऱ्या ट्रक क्रमांक MH 41 AU 9267 याने त्यांच्या TVS कंपनीची दुचाकी क्रमांक MH 17 AD 4587ला पाठीमागून जोराची धडक दिली. धडकेचा जोर इतका तीव्र होता की मीना सोनार यांचा जागीच मृत्यू झाला, तर पती राजेंद्र सोनार गंभीर जखमी झालेत. त्यांना तातडीने उपचारासाठी नजीकच्या रुग्णालयात दाखल करण्यात आलं. अपघातानंतर ओव्हरब्रिजवर वाहनांची मोठी गर्दी झाली. दोन्ही बाजूंनी वाहतूक कोंडी होऊन काही काळ संपूर्ण वाहतूक ठप्प झाली होती. घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी परिस्थिती नियंत्रणात आणून वाहतूक सुरळीत केली. तसेच मृतदेह ताब्यात घेऊन पुढील कायदेशीर कारवाई सुरू केली. या प्रकरणी संबंधित ट्रक चालकाविरोधात कायदेशीर कारवाई करण्यात येत असून अपघाताचे नेमकं कारण शोधण्यासाठी पोलीस तपास सुरू करत आहेत. या दुर्दैवी घटनेमुळे परिसरात शोककळा पसरली असून ओव्हरब्रिजवरील वाहतूक व्यवस्था, वेगमर्यादा आणि सुरक्षिततेबाबत नागरिकांकडून तीव्र नाराजी व्यक्त करण्यात येते आहे. SR24 न्यूजसाठी रंगनाथ तमनर, श्रीरामपूर.